हाय, बघा आपल्याकडे कोण आलेलं आहे. छोटीशी माझी डायमंड, माझी क्यूट डायमंड. शोला, तुझं नाव काय आहे?
थोडा पश्चिम मेटलाम.
ओले बाप ले बाप, शोला पचलिक मेतलाम आहे. तू स्कूलला जात असते?
हा.
हो का? तुझ्या स्कूलचे नाव काय आहे?
जाजू वंडर टाले.
जाजू
वंडरफुल.
अरे बाप ले बाप, किती छान छान नाव आहे तुझं. अं, पप्पाचं नाव काय आहे?
पप्पा पश्चिम मेटलाम.
पप्पा पलचिक मेतलाम. आणि मम्माचं नाव?
मम्मा पश्चिम मे पप्पा मम्मा ताती पश्चिम मेटलाम.
नाही ना बे, त्याचे नाही आहे ना. राखी नाव आहे ना मम्माचं, राखी.
हो.
हा, आणि माझं नाव काय आहे रे?
नाही.
अच्छा, इकडे कॅमेऱ्यात बघून सांग ना.
नाही.
माझं नाव?
नाही सांगत मी.
माझं नाव ज्योती. काय आहे माझं नाव?
दोटी.
ज्योती आहे की ज्योत्स्ना आहे रे?
दोन नाही.
ज्योत्स्ना आई. बोल बोल. आणि आतूचं नाव काय आहे? आतूचं?
नोटीचा.
लकीच्या. अरे बापले बाप. आणि तू आज कुठे आली मग? कोणाच्या घरी आली तू?
दोन.
ज्योत्स्नाच्या घरी आली. अन कशाला आली तुला? कोणी आणून दिलं?
पप्पानी.
पप्पाने आणून दिलं. अं, मग पप्पा कुठे गेले?
थली.
घरी गेले.
हा.
आणि आपली बलबल?
बाबा बी झाली.
आणि बलबल कोण वाहिली चाचूची?
दोन्ही थली.
कोणी चालली कोणी चालली म्हणजे काय आहेत ते? बघा मित्रांनो, किती क्यूट बोलते आणि किती क्यूट आहे माझी सरा. नात आहे बरं का आपली नात. माझ्या आपल्या मुलांची मुलगी आहे, माझ्या मुलाची मुलगी आहे. बघा किती क्यूट आहे. हा माझी शोला किती क्यूट आहे रे. अबे बे बोलते बोलते बोलते. <laughs> तर बघा मित्रांनो, इतकी क्यूट आहे ना माझी नात आहे. बघा ऐकत नाही. अले ले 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 ले, चालले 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 <laughs> गेली. आली आली आली. हाय. बघा आता काय करते तू?
मी
आता तू अभ्यास करणार? तुला एबीसीडी येते? मन बरं एबीसीडी.
A B D D
A B D D
One two three येते तुला?
X Y O one two three four.
मन बरं.
One two three four. Dance.
तू काय लिहित आहे? लिह बरं.
Ah?
काय लिहित आहे तू? माझी छान छान स्वरा. मी कोणाची आई आहे रे?
चला बघा कशी लिहिते. बघा बम्माच पोलगी. तू बम्माच आहे का क्यूट आहे रे?
गुड.
क्यूट आहे. आणि मी मी कशी आहे?
छान. छान.
ए चला, मी कशी आहे रे? एवढी इच्चक आहे ना. बघा आता ती पेन्सिल शॉप करत आहे, इरेजर करत आहे.
तू काय करत आहे आता? अबे ते शॉर्पनर थोडी माहिती, स्केल वैसे.
आणि इतकी गुणी आहे ना, इतकी सुंदर मुलगी आहे, इतकी क्यूट बोलते, खूपच
काय करायचं?
स्केल वैसे लाईन काढायचं वैरे.
क्यूट बोलते. ताईच्या मोठ्या मुलाची मुलगी आहे आणि खूप छान आहे.
पण चालून दे ना.
काय काढून देऊ रे बाबा तुला?
ए स्वरा, तुला हाय म्हणतात माझे फ्रेंड. हाय म्हण.
स्वराचं
हाय.
How are you म्हणा, कसे आहात तुम्ही?
बाय दे.
लाईट चालून दे.
ए स्वरा, स्वरा, ए स्वरा,
हो देतो, काढून देतो. सॉरी सॉरी स्वरा, सॉरी.
ए स्वरा, कसे आहात म्हणा तुम्ही?
दाखव का
तुम्ही मन बरा,
एक पेन्सिल असे हाय रे.
तुम्ही कसे आहात म्हणा? ए स्वरा,
स्वरा आई काय म्हणते? तो
तुम्ही कसे आहात म्हणा?
छान.
छान.
तू विचार ना त्यांना. माझ्या फ्रेंड व्हिडिओ कॉल केलेला आहे माझ्या फ्रेंडला. माझी फ्रेंड म्हणते स्वरा तू कशी आहे?
दुसरी दाखव.
आता तू विचार, तुम्ही कसे आहात म्हणा, तुम्ही कसे आहात म्हणा.
तू तू काय?
तू हे पा स्वरा, हे असं दिसलं?
छान आहे म्हणते. तू कुठे राहते म्हणते, तुझा ॲड्रेस सांग म्हणते. ए चला, काय करत आले तुम्ही इथे?
ए अच्छा अच्छा.
बघा काय करते आता.
तू काढतो, काढ. हे हे वाला काढ, हे वाला काढ.
भारी हुशार आहे, भारी भारी. ही आत्या, आत्याच्या अंगावरची आहे, लाडाची आहे भाची, खूपच लाडाची भाची आहे बापा.
कर कर.
हाव ना, खूपच लाडाची भाची आहे.
हा हे पा, आता काय करायचं? पकड पकड, पेन्सिल पकड. हे पा, अच्छा उखलाचं न अच्छा आछ मग हे देखते अच्छा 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 अच्छा.
बघा तिला काय शिकवते तिची आत्या. बघा बघा तिला काय शिकवते.
आणि हे पा, हे वाला पण आहे. बुर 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 बुर. कसं आहे बे? बुर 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 बुर. कसं करायचं? तू कर.
हा.
हा कर कर. बुर बुर
बुल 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 बुल.
हा अजून हा
अजून
बुल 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 बुल.
बुर बुर बुर
बुल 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 बुल.
बुर बुर
बुल बुल बुल.
बुल बुल बुल. कर आता.
अच्छा, मुलाच्या हातून.
आता इले तर
तर बघा मित्रांनो, अशी नटखट आहे माझी नात आणि माझं डायमंड आहे, डायमंड.
स्वरा, तू निनी घेऊन आली? तू निनी घेऊन आली?
<laughs> तर खूप भारी आहे स्वभावाला, इतकी छान आहे. तिला तिच्या आत्याशिवाय करमत नाही, पण आता आता खूप दिवस झाले आत्या पण भेटायला गेलेली नाही तिची तिला. आणि मेन म्हणजे आमचं पण जाणं होत नाही. तर आज ती आम्हाला भेटायला आली, आमची क्यूट आणि क्यूट परी. तर आमची परी तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला व्हिडिओ म्हणजे सॉरी आमच्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला तिला बघायला मिळालेलं आहे. तर तुम्ही आम्हाला ना मॅसेज कमेंट करून सांगा की माझ्या भाची म्हणजे माझी जी नात आहे. हा स्वरा, एकदा हाय कर.
स्वरा तिकडे पा.
<laughs> तर एवढी नटखट आहे. तर आम- माझी नात तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून सांगा प्लीज. चला मग भेटूया समोरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.